भाद्रपद महिन्यात शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरींचे आवाहन केले जाते. पूजन ज्येष्ठा नक्षत्रावर तर विसर्जन हे मूळ नक्षत्रावर होत असते. परंपरेनुसार हा उत्सव साजरा केला जातो. तीन दिवस चाललेल्या या उत्सवाची गुरुवारी सांगता झाली. गौरींना दहीभात, कानुले यांचा नैवेद्य दाखवून भावपूर्ण निरोप देण्यात आला. गणरायाच्या पाठोपाठ माहेरपणासाठी आलेल्या ज्येष्ठा कनिष्ठा गौरी अर्थात महालक्ष्मींना बुधवारी मंगलमय वातावरणात षोडशोपचार पूजन आरती करून पारंपरिक पद्धतीने विधिवत पुरणपोळी पंचपक्वान्नांसह महानैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर तांबूल देऊन सुखसमृद्धी, चांगले आरोग्य मिळू दे अशी प्रार्थना करण्यात आली. बुधवारी गौरींचे पूजन व महानैवेद्यासाठी पहाटेपासूनच लगबग सुरू होती. गणेश वरुण पूजन करून गौरींना षोडशो षोडशोपचार पूजन करण्यात आले. श्रीसुक्त पठण करून अभिषेक केला गेला. विविध फुले अलंकारांनी गौरींना सजावट करण्यात आली. विविध प्रकारची पत्री फुले, दुर्वा, केवडा, कमळाची फुले, विविध पुष्पांनी लक्ष्मीपूजन करण्यात आले. तसेच पुरणपोळी, लाडू, करंजी, सोळा प्रकारच्या भाज्या, अनारसे, सांजोरी, वडे, भजे, सोळा प्रकारची भाजी, चटणी, कोथिंबीर, कढी यासह पंचपक्वान्नांचा विविध पंचपक्वान्नांचा महानैवेद्य भक्तिभावाने देवीला अर्पण करण्यात आला. काही ठिकाणी छप्पन भोगचा देखील नैवेद्य करण्यात आला. त्यानंतर महाआरती करण्यात आली.
नमस्कार, मी रुपाली विंचरेकर. आमच्याकडे गौरी गणपती बसतात. गौरी गणपती बसायला आमच्याकडे आता अठरा वर्ष पूर्ण झाले. ह्या आमच्या काही पारंपरिक नाही आहे, पण दोन हजार सातमध्ये माझ्या घरच्यांना बसवायची इच्छा झाली होती, तेव्हापासून आम्ही गौरी गणपती बसवतो आणि त्यांची प्रचिती पण खूप आली आम्हाला. दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन करतो. महालक्ष्मींना वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसवतो, त्यांना छप्पन भोग दाखवतो. आधी आम्ही फक्त दोन सवाष्णा जेवू घालायचे, पण आता त्या माऊलीच्या कृपेने शंभर लोकांचा कार्यक्रम होतो आणि गर्दी पण खूप असते इथे दर्शनाला.
स अठरा वर्ष झाले आहे महालक्ष्मी बसवून. तर बसल्यानंतर तिसऱ्या दिवशी गौरी गणपती बसतात. मग त्यांना वाजत गाजत आम्ही घरात आणतो. पहिल्या दिवशी त्यांना मेथीची भाजी, आंबाड्याची भाजी, भाकरीचा नैवेद्य असतो. दरवर्षी आम्ही ब्राह्मणाला बोलवतो. ब्राह्मणाच्या हातून आम्ही कुलदेवतांचे, गणपतीचे, कुलदेवीचे आणि लक्ष्मी माताचे अभिषेक पण करतो. दरवर्षी त्यांची अशी स्थापना करतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना पुरणाचा स्वयंपाक असतो आणि तिसऱ्या दिवशी त्यांना दही भाताचा नैवेद्य असतो. दही भाताचा नैवेद्य दाखवल्यानंतर आपण त्यांना विसर्जन करतो. यावर्षी आम्ही कोळी लुक तयार केलेला आहे. त्याप्रमाणे साड्या नेसवल्या आहे, त्याप्रमाणे त्यांना ओढण्या लावलेल्या आहेत, त्याप्रमाणे त्यांना दागिने घातलेले आहे. माझ्या मुलीची इच्छा होती यावर्षी आपण कोळी लुक करायचं म्हणून आणि हे सगळं डेकोरेशन तिनेच केलेलं आहे. आणि रात्री बारा वाजेपर्यंत, दरवर्षी बारा वाजेपर्यंत दर्शनासाठी गर्दी असते.
नमस्कार, मी मनोज सोनार, मयूर कॉलनी, पिंपराळा. दरवर्षी आमच्याकडे महालक्ष्मीचं आगमन असतं. हा महालक्ष्मीचा कार्यक्रम तीन दिवस चालतो. पहिल्या दिवशी महालक्ष्मीचं आगमन होतं, दुसऱ्या दिवशी भोग लागतो आणि तसंच तिसऱ्या दिवशी विसर्जन होतात. याच्यासाठी येणारे भाविक जे दर्शनाच्या ज्या दिवशी भोग लागतो त्या दिवशी दर्शनासाठी इतकी गर्दी असते की रात्री बारा वाजेपर्यंत दर्शन माझ्याकडे चालू असतं. त्याच्यानंतर आई महालक्ष्मीची सजावट आणि ते बघून येणारे भक्त अगदी त्यांच्या मनासारखं म्हणजे त्यांना तृप्त वाटतं आणि दर्शन घेऊन आईचं महालक्ष्मीचं दर्शन घेऊन ते निघतात. आणि कंटिन्यू दरवर्षासारखं आई महालक्ष्मी आम्हाला भरभराटी देते. तिचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असतो आणि ती आमच्याकडून करून घेते. असं दरवर्षाचं आमचं हे आहे.